ती प्रेमात धोका देणाऱ्या प्रियकराची तक्रार करायला गेली, पण पोलिसाने ठाण्यातच तिच्यावर घात केला. तिने शेवटची आशा म्हणून पोलिसांची मदत मागितली, पण बदल्यात पोलिसाने तिच्याकडूनच शरीरसुखाची मागणी केली.
त्यांनी हे सुद्धा म्हटलं की तू डेटवर येशील का?
खाकी वर्दीतल्या हैवानानेच तिच्यावर वाईट नजर टाकली.
माझं माइंडसेट एकदम इमोशनल आणि सुसाईड लेवलचं होतं, त्याच्यामुळे मला त्यांचे वर्ड समजलं नाही. त्यांचं बघण्याचा दृ दृष्टिकोन जो होता आणि त्यांचा जो मिनिंग होता बोलण्याचं ते पण समजलं नाही.
रक्षकच जेव्हा भक्षक बनतो तेव्हा सामान्यांनी दाद मागावी तरी कुणाकडे, असा प्रश्न पडायला भाग पाडणारी ही घटना आहे. भंडारा शहरातली ही धक्कादायक घटना आहे. प्रेमभंगाची तक्रार करायला गेलेल्या तरुणीकडून पोलिसाने शरीरसुखाची मागणी करत वाईट नजर टाकली आहे.
एका मुलासोबत माझा प्रेम प्रसंग होता. त्याने दगा दिल्यामुळे मी D Y S P Bagul सरांकडे मदतीसाठी गेली. त्यांनी मला म्हटलं की मी तुझी मदत करेन, एकदा पुन्हा विचार कर एफ आय आर वगैरे करायच्या आधी, तू नंतर मला एकट्यात भेट, एकटी भेट, मी मग सांगते तुला काय करायचं ते. त्याच्यानंतर मी पुन्हा तीन महिन्यानंतर त्यांना भेटायला गेली की सर, माझं माइंडसेट सुसाईडचं आहे, सांगता येत नाही, मला खरंच एफ आय आर करायची आहे. तर त्यांनी माझ्यासमोर अट ठेवली की की तू सुसाईड करू नको. दुसरं म्हणजे एक आपण एक क्लोज फ्रेंड राहू आणि तिसरं एक रिलेशनमध्ये राहू. माझं माइंडसेट एकदम इमोशनल आणि सुसाईड लेवलचं होतं, त्याच्यामुळे मला त्यांचे वर्ड समजलं नाही. त्यांचं बघण्याचा दृ दृष्टिकोन जो होता आणि त्यांचा जो मिनिंग होता बोलण्याचं ते पण समजलं नाही. बट जेव्हा मी घरी गेल्यानंतर मला ते सर्व काही समजून आलं, तेव्हा मला वाटलं की खरंच हे सर ॲडव्हान्टेज घेत आहेत माझं, माझ्यासोबत झालेला सर्व प्र प्रसंगाचा. आणि त्यांनी खरंच माझा ॲडव्हान्टेजच घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हे सुद्धा म्हटलं की तू डेटवर येशील का, तू सांग कधी फ्री राहशील, आपण डेटवर जाऊ, मी अजूनही तरुण आहे, असं वगैरे खूप खूप गलत वर्ड त्यांनी म्हटलं.
तर नेमकं आता तुम्ही पोलीस स्टेशनला काय तक्रार दिली आहे?
तक्रार हीच दिली आहे की त्यांनी माझा ॲडव्हान्टेज घेण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटत आहे की याच्या आधी पण त्यांच्यावर I mean त्यांच्याजवळ असे काही माझ्यासारख्या मुली आलेल्या असतील. आम्ही खूप विश्वासाने जातो अशा अधिकाऱ्यांकडे आणि ते आमच्यासारख्या मुलींचा गैरफायदा उचलण्याचा प्रयत्न करतात.
काय मागणी आहे तुमची?
माझी हेच मागणी आहे की त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे.
पोलीस अधिकाऱ्याकडून आपला फायदा घेण्याचा प्रयत्न केला जातोय याची तरुणीला कल्पना होताच तिने तात्काळ त्या लंपट पोलीस अधिकाऱ्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली.
अ, काल एक फिर्यादीची कंप्लेंटवर एक पोलीस अधिकारीवर तीनशे चौपन्न अ पाचशे नऊ I P C कलमच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. अ, जी फिर्यादी होती त्याचे फिर्याद अशी होती की ते ते पोलीस अधिकाऱ्यांचे चेंबरमध्ये गेलेली होती. एकदा एक महिलासोबत गेलेली होती. नंतर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही अ, एकटी या. त्या त्याचा नंबर त्यांनी त्यांना दिला. त्या महिलांनी त्यांना एक तारखेला फोन पण केला. फोन करून ते तिथे गेली आणि तिथून त्यांनी त्यांच्या चेंबरामध्ये अ, एकटा त्यांना भेटला आणि भेटून त्यांनी अ, वेगवेगळे अ, चुकीचे डिमांड्स केले त्यांच्याकडून आणि त्या अनुषंगाने त्यांना लज्जा वाटली. त्यांनी काही सामाजिक संघटनांना अप्रोच केला. नंतर ते सामाजिक संघटनाचे अ, सोबत ते पोलीस स्टेशन माझ्याकडून आले. माझे आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला पाठवलो आणि अ, त्याच्यावर अ, हे गुन्हा दाखल झाला.
पुढची कारवाई काय होणार सर?
आता यामध्ये बेलेबल ऑफेन्स आहे. आम्ही तपास करणार आणि विभागीय कारवाईसाठी आम्ही अ, अ, जे आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांना ते पाठवणार आहे.
खाकी वर्दीतल्या एका रक्षकानेच आपल्यावरचा ताबा सोडला असला तरी त्यावरून अख्ख्या वर्दीवरच बोट उचलून चालणार नाहीये. पोलीस आजही सदरक्षणाय खलनिग्रहणाय या उक्तीला धरूनच काम करतात, हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपी पोलिसावर कारवाई करून पुन्हा एकदा दाखवून दिलं. या घटनेने अख्खं भंडारा शहर हादरून गेलं. भंडाऱ्यातील सामाजिक संस्थांनीही या घटनेची दखल घेत तरुणीची बाजू लावून धरली आहे.
प्रकरण असं आहे की एका तरुणीवरती तिच्या प्रेमभंगाच्या संदर्भामध्ये एक प्रकरण झालेलं आहे. त्या प्रकरणाची दखल म्हणजे तक्रार दाखल करण्यासाठी इथल्या भंडाऱ्याच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे ती सांगायला गेली. गुदरलेला प्रसंग सांगितला. त्यावेळेस इथला उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणतो आहे की तू तरुण आहेस, त्याला जाऊ दे, मी तुला मदत करतो, पण एक अट आहे, एक अट आहे की तू आपण डेटवर जाऊ, आपण डेटवर जाऊ आणि तू तरुण आहेस, मी पण तरुण आहे, इतरांना कोणाला सांगू नको आणि वगैरे वगैरे. ते शारीरिक सुखाच्या मागणीपासून तर सर्वच याचं तक्रारीमध्ये सर्व नमूद आहेत. या जे वासनांध असणाऱ्या या पोल पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत भंडारा शहरामध्ये अनेक तक्रारी आहेत. अनेक महिलांसोबत, अनेक कर्मचाऱ्यांसोबत, अधिक अधिक महिला अधिकाऱ्यांच्या सोबतची त्याची या पद्धतीचा व्यवहार आहे असं भंडारामध्ये सर्व चर्चा होती. आज एक तरुणी समोर आली. माझ्या या तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून मी सर्व तमाम माझ्या माय बहिणींना आवाहन करतो की ज्यांच्या ज्यांच्यावर या पद्धतीचे प्रसंग गुदरलेले असतील त्यांनी याच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन भंडाऱ्याला यावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.